अ, नमस्कार. अ, खरं तर आज रविवार आणि या रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आणि खरं तर ग्रामीण भागात नसेल पण शहर वस्तीला रविवार म्हटलं की आनंद, अगदी आरामाचा दिवस. म्हणजे उशिरा उठायचं, आरामात नाश्ता करायचा आणि अ, छान टी व्ही मोबाईलवर खेळत खेळत बसायचं. तर आज अ, मी देखील आलो आहे ह्या छानशा रविवारचा आनंद घेण्यासाठी आमच्या प्रमोदसोबत. अ, खरं तर बाहेर तुम्ही पाहताय की ब- रविवारचा बाजार भरलेला आहे आणि छानसा मंद गतीने अ, पाऊस सुरू झालेला आहे आणि त्याचा आनंद घेण्यासाठी खरं तर अ, म्हणतात की अ, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तर तसाच आमचा एक छानसा मित्र म्हणजे आदरणीय अ, आमचे अ, भागवत महाराज आम्हाला भेटले आणि मग म्हटलं चला थोड्याशा गप्पा माराव्या आणि त्या अनुषंगाने आम्ही आलेलो आहोत इथेच आपल्या परदेशपुऱ्याच्या बाजूलाच असलेल्या चायनीज कॉर्नरमध्ये अ, छानसा व्हेज सूप पिण्यासाठी. अ, खरं तर चहा म्हणतात शरीराला हानिकारक असतो. व्हेज सूप किती अ, शरीराला हानिकारक आहे किंवा किती फायदेशीर आहे माहीत नाही, परंतु आमच्या प्रमोदला मात्र छानसा आनंद मिळतोय. प्रमोद, काय घेतलं रे आपण?
हे आपण प- हे घेतले पापड कुरडया घेतले आणि सूप घेतलं आणि चटणी चटणी घेतली.
हां हां हां, हे पापड कुरड्या नाहीये, हे छानसं शेजवान नूडल्स आहेत ह्या.
ते नूडल्स.
हा, आणि त्या आता याच्यामध्ये टाकायच्या आणि हे काय आहे गरमागरम
हे.
सूप. हा, चला तर आता आपण पिऊया मस्त हे सूप मार्के फ्रू.
नमस्कार, मी रामकृष्ण भागवत, पत्रकार, आज चोवीस तास यूट्यूब चॅनल. आणि आज योगायोगाने परदेशपुऱ्यामध्ये आमचे परममित्र, जीवलग मित्र विकासदादा घोगरे यांची भेट झाली. दिव्यांग बांधवांची चांगल्या पद्धतीने ते काळजी घेतात, त्यांची सेवा करतात आणि एक अ, दिव्यांग बांधवांना घेऊन ते अगरबत्ती बनवलेली आहे त्यांनी, अशी सुंदर अगरबत्ती बनवलेली आहे आणि या दिव्यांग बांधवांनी बनवलेली अगरबत्ती घेऊन तिचा सेल करत आहेत. मी दोन पुढे घेतले, छान घरामध्ये अगरबत्ती लावूया. यांच्या माध्यम माध्यमातून दोन पैसे त्यांनाही भेटतील, त्या मुलांचंही चांगलं भवितव्य त्या वस्तूचा अवलंबन त्या त्याच्यावरती आहे. तर तुम्हालाही विकास भाऊ कुठं भेटले नक्की त्यांच्याकडे अगरबत्ती त्यांनी दिली नाही तर तुम्ही मागून घ्या, एक तुम्हाला सेवा करण्याची संधी भेटेल आणि तुम्ही देवापुढं जेव्हा अगरबत्ती लावशाल तुम्हाला नक्की त्या मुलांची आठवण होईल आणि नक्कीच आपल्याकडून एक चांगलं कार्य झालं आहे, त्याचाही आनंद तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल. विकास भाऊ भेटले आपण, मनपूर्वक धन्यवाद.
चला मित्र, खरं तर हा छोटासा आनंद या लेकरांना देण्याचा आपला नंदनवन कार्याचा हेतू असतो. अं, तर त्या अनुषंगाने आम्ही ते आलेलो आहे. अं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.